ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इंडियन ऑईल डेपो वाहतूक करणाऱ्या पेट्रोल व डिझेल वाहनांचा बेमुदत संप, नवीन कायदा रद्द करण्याची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. भारत सरकारने नवीन मोटर वाहन कायदा आणलेला आहे. तो रद्द करण्याबाबत आजपासून इंडियन ऑईल डेपो, BPL petroleum, HPCL petroleum आणि सर्व पेट्रोलियम हे बेमुदत संप पुकारला आहे.
केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटर वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातात जबाबदार ट्रक चालकास 10 वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. दरम्यान याच कायद्याला देशभरात विरोध होत असून आज मिरजेत आणि जिल्ह्यातील टँकर चालकांनी थेट संपाची हाक दिली. हा नवीन कायदा रद्द करा अशी मागणी करत BPCL, HPCL आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी 3 दिवसीय संप पुकारला, ज्यात 1 ते 3 जानेवारी दरम्यान टँकर चालक संपावर गेले आहेत. आधीच चालकांना पगार 10,000, यामध्ये त्यांचं पोट चालत नाही. चालक काही मुद्दाम अपघात करत नाही, नैसर्गिकरित्या अपघात होत असतात, पण अपघात झाल्यानंतर 10 वर्ष कारावास आणि 5 लाख दंड हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज 700 पेट्रोल डिझेल वाहतूक करणाऱ्या गाड्या बंद आहेत, तर जवळपास 1400 चालक वाहक संपात आहेत. तर 3 दिवसात मागणी मान्य होऊन कायदा रद्द झाला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा चालक मालक यांनी दिला आहे. यामुळे जिल्ह्यात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. यावेळी उबेद दर्यावरी, अंकुश गडदे, ड्रायव्हर बापू शिवते, आयाज शेख, फयाज शेख, कल्लाप्पा माळी, सदा कांबळे, अंबर रजपूत, विष्णू सांगोलकर उपस्थित होते.
सर्व ड्रायव्हर बंधू 1/1/2024 मिरज इंडियन ऑइलमध्ये हिट अँड कायदा रद्द करावा ह्याच्यासाठी सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तरी सरकारने आणि अमित शहाने हे घेतलेला निर्णय हा एक चुकीचा आहे. तरी ड्रायव्हर बंधूंची आमची ही मागणी आहे की ड्रायव्हर लोक 8-10 हजार पगारवर आपला घराचं उदरनिर्माण करत असतात, तरी ह्यासाठी ह्यांनी 8 ते 10 लाख रुपये भरावे आणि 10 वर्षाची शिक्षा भोगावी. हा निर्णय चुकीचा आहे. ड्रायव्हर बंधू हा जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नाहीये. हा ॲक्सिडेंट एक नॅचरल पद्धतीने होत असतंय, तरी सुद्धा सरकारने ह्याच्यावर एक विचार करावा आणि ड्रायव्हर बंधूंना ह्या निर्णयासाठी बेमुदत जे बंद केलेलं आहे हे इंडियन ऑइल मिरज आणि BPCL आणि HPCL आम्ही जोपर्यंत सरकार हा निर्णय मागे घेत नाहीये तोपर्यंत आम्ही बेमुद्दत वाहतूक हे बंद ठेवणार आहे. तरी ह्याच्यासाठी आमचं सगळ्यांचं निषेध आहे.
सरकारने ह्या आंदोलनाला जर दुर्लक्ष केलं तर ह्याच्या पुढचे तीव्र जे आंदोलन आहे त्याचा आम्हाला करण्यासाठी भाग पडावा लागेल आणि सरकार जबाबदार राहणार आहे. तरी सरकारने जोपर्यंत निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत बंद ठेवणार आहे. याच्यासाठी सर्व ड्रायव्हर बंधूंचं आम्ही मनापूर्वक आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.